नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. आज आहे 8 ऑक्टोबर 2024. तर आजपासून राज्यातील जे वातावरण आहे ते कशा प्रकारचं राहील याचा तंतोतंत आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. 8 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस हा जो आहे हा सक्रिय होताना दिसणार आहे. आज 8 ऑक्टोबर आहे. आज राज्याच्या भागात फारसा पाऊस दिसत नाही, परंतु उद्यापासून म्हणजेच 9 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत राज्याच्या अनेक भागामध्ये ढग जमा होण्यास सुरुवात होईल. कारण अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव जो आहे तो निश्चितपणे राज्यावरती होणार आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांवर याचा मोठा प्रभाव दिसू शकतो. त्याचबरोबर इकडचे काही जे जिल्हे आहेत त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा असेल, त्यात कोकण किनारपट्टी असेल, मुंबई, मुंबईची उपनगरं इथं देखील याचा मोठा प्रभाव हा असणार आहे. खास करून 9 ते 12 या तारखांमध्ये या चक्रीवादळाचं जे प्रभाव क्षेत्र असणार आहे त्यामध्ये सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, लातूर, धाराशिव, बीड, पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्हे असतील, कोकण असेल, मराठवाड्यातील काही जिल्हे, विदर्भात मात्र वातावरण तितकंसं प्रभावशाली दिसणार नाहीये. उन्हाचा चटका देखील असणार आहे आणि अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन स्थानिक स्थितीनुसार मुसळधार देखील पाऊस हा पडू शकतो. हा पाऊस खास करून घाट माथ्यावरती, कोकण किनारपट्टी, मुंबई, सोलापूर आणि सांगली या भागामध्ये अधिक असू शकतो. शेतकरी मित्रांनो, यावेळेस दक्षिणेकडील जी राज्ये आहेत इथं मात्र पाऊस हा मुसळधार असणार आहे. त्यामध्ये केरळ असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटकचा काही भाग असेल, इथं यावेळेस म्हणजे उद्यापासून मुसळधार पाऊस हा पडू शकतो. सध्या अनेक मॉडेलच्या आधारे असंच दिसू लागलेलं आहे. 16 ते 17 तारखेला पण पाऊस दिसतोय, परंतु त्याची तीव्रता जो आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये निश्चितपणे सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या मान्सूनची माघार चालू आहे. परतीचा पाऊस जो आहे हा राज्याच्या अनेक भागामध्ये सध्या पडताना आपणास दिसू लागलेला आहे. काही भागात तो मुसळधार पडतो आहे, तर काही भागात अतिशय विरळ स्वरूपाचा देखील पडू लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, 9 ते 12 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील खास करून जे जिल्हे आहेत तिथं हा पाऊस असणार आहे. शेतकरी मित्रांनी आपल्या पिकांची निश्चितपणे यावेळेस काळजी घ्यायची आहे. सध्या कांद्याचे रेट चांगले आहेत, कांदा हार्वेस्टिंगला आलेला आहे. अशा वेळेस आपला कांदा पावसामध्ये भिजू नये, तो नासाडी होऊ नये याकरता भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवेवरून आपण ताडपदरी मागून घ्यायची आहे, जी 300 मायक्रॉनमध्ये आहे, 200 मायक्रॉनमध्ये आहे. आपण जो कागद अगदी व्यवस्थितपणे तळ्याकरता वापरतो तशा स्वरूपाचा कागद डिस्काउंटमध्ये भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवेवर उपलब्ध आहे. मग आपलं सोयाबीन असेल, उडीद असेल, याकरता सुद्धा हा कागद खूप प्रभावशाली आहे, जेणेकरून जे आपलं पीक आहे ते सुरक्षित राहील. आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद.